नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे T Y B A special three, विषयाचं नाव आहे साहित्य विचार. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज <coughs> आपण जो मुद्दा शिकणार आहोत त्याचं नाव आहे रूपक. तर याच्या अगोदर तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की पाठीमागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण भाषेचे नादरूप आणि अलंकार विचार हे दोन महत्त्वाचे मुद्दे शिकलो, त्याच्याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. <coughs> प्रकरण नंबर चार मधला जो आजचा पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे रूपक आणि सहावा मुद्दा आहे तो म्हणजे प्रतिमा. तर आज आपण हे दोन मुद्दे शिकणार आहोत. तत्पूर्वी रूपक म्हणजे काय <coughs> हे पण समजून घेण्याच्या अगोदर आपण एक गोष्ट समजून घेऊया. माणसाच्या दैनंदिन जीवनातील भाषिक व्यवहारांमध्ये दिसून येणाऱ्या ज्या काही संकल्पना आहे तर त्या संकल्पनांना साहित्याच्या दृष्टीने विशेष अर्थपूर्ण असे स्थान प्राप्त झालेले दिसते. कारण या संकल्पना <coughs> यांचा संबंध साहित्यकृतीमधून अवतीर्ण होणाऱ्या अनुभवाशी येतो. साहित्यकृती ही अनुभवांची एक नवनिर्मिती आहे आणि ती नवनिर्मितीची संघटना आहे असं आपण म्हणू शकतो. आणि तिची जडणघडण होत असताना <clears throat> ह्या जे आता सध्या आपण मुद्दे बघणार आहोत, रूपक, प्रतिमा, प्रतीक, प्राकथा, तर या संकल्पना त्या ठिकाणी लागू होतात आणि यातून अनेक संदर्भ आपल्यापर्यंत पोहोचतात. <clears throat> तर आता ह्या ज्या संकल्पना आहे मुलांना, <clears throat> रूपक, प्रतिमा, प्रतीक, प्राकथा, ह्या सगळ्या संकल्पना आपण आता समजून घेणार आहोत. पाठीमागच्या तासाला आपण भाषेचे नादरूप आणि अलंकार विचार या संकल्पना समजून घेतल्या. ठीक आहे, रूपकाबद्दलची माहिती सध्या आता आपण घेऊया आणि त्याच्याबद्दल आपण थोडं विवेचन करूया. तर रूपक रूपक जर म्हटलं तर रूपक हे साम्यमूलक अलंकार म्हणून ओळखलं जातं. <clears throat> त्यात उप उपमेय आणि उपमान यातील अभेद कल्पिलेला असतो. उदाहरणार्थ मुखचंद्र, म्हणजे मुख हेच चंद्र, म्हणजे <clears throat> मुख म्हणजे चेहरा, चेहऱ्याला चंद्राची उपमा दिलेली असते. रूपक ही एक प्रतिती प्रक्रिया आहे. मर्ढेकर सांगतात त्याप्रमाणे द्विपदात्मक म्हणजे दोन पद, द्विपदात्मक अनुभूती हीच आहे रूपकाच्या याच्यातून आपल्याला ती येते. वस्तूच्या प्रत्यक्ष प्रतितीबरोबरच एखाद्या अप्रत्यक्ष वस्तूची एकदम आपल्याला प्रतिती होणं ही कवीच्या अनुभवाची द्विपदात्मक रचना असते. <clears throat> आता तुम्ही म्हणाल सर नक्की काय नक्की याचा अर्थ, म्हणजे एखादी जी काही वस्तू आपण बघतो तर ती आपल्याला कळते, पण ती वस्तू पाहत असताना त्या वस्तूतून आपल्याला अजून काहीतरी नवीन कळतं किंवा ती वस्तू पाहून अजून आपल्याला काहीतरी नवीन कळतं किंवा समजतं किंवा आपल्याला भावतं किंवा आपल्या मनात एखादा काहीतरी विचार येतो. <clears throat> तर तो विचार ह्या ठिकाणी मांडलेला आहे. त्यालाच द्विपदात्मक असं म्हटलेलं आहे. द्विपदात्मक म्हणजे काय? आपण जे पाहतो ती पहिली गोष्ट आणि ते पाहून जे आपल्याला सुचतं ही दुसरी गोष्ट. डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या मते जे काही सध्या आत्ताचे तरुण पिढी आहे किंवा प्रौढ आहे त्यांची जी काही भाषा आहे ती भाषा जास्त बौद्धिक आणि तर्कप्रधान असते. म्हणून अशा प्रकारची भाषा काव्यनिर्मितीसाठी <clears throat> तशी ती योग्य ठरत नाही. आणि ह्या काव्यनिर्मितीसाठी किंवा रूपकासाठी ज्याला आपण म्हणतो एकदम संवेदनशील मन हवं किंवा ज्याला आपण म्हणतो बालकाची जी काही भूमिका असते, शैशववृत्ती असते, तशा प्रकारची भूमिका या ठिकाणी महत्त्वाची ठरते. मग इथे रूपकात्मक प्रतितीची प्रक्रियाच आपल्याला जाणून घ्यायची आहे. म्हणजे आता एक उदाहरण जर द्यायचं झालं <clears throat> तर पुस्तकामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. समजा एखादा वडाचं झाड असेल आणि त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्या पारंब्या जर लहान मुलांनी पाहिल्या ना तर ते लहान मूल लगेच काय म्हणतं ते पाहून की या झाडाच्या वेण्या आहेत. त्याला ते पारंब्या वगैरे ती संकल्पना नसते, पण समजा आईच्या, बहिणीच्या किंवा काही मावशी, काकू, स्त्रियांच्या ज्या काही वेण्या केसांच्या आहेत त्या तो पाहतो आणि त्याला काय वाटतं की झाड म्हणजे सुद्धा एक माणसाप्रमाणेच आहे किंवा त्या ज्या पारंब्या आहेत त्या वेण्यांप्रमाणे आहे. म्हणून त्या पारंब्यांना तो पाहून काय म्हणतो <clears throat> का या झाडाच्या वेण्या आहेत. आणि मोठ्या माणसाने जर झाडाच्या पारंब्या पाहिल्या तर तो फार तर फार असं म्हणेल की या वडाच्या पारंब्या वेण्यांसारख्या दिसतात, असं मोठा माणूस म्हणू शकतो. आणि लहान मूल काय म्हणतं की या वडाच्या पारंब्या आहे, सॉरी वेण्या आहेत असं ते म्हणतं. मग मुलाच्या उक्तीतील अद्वैत आणि जो मोठा माणूस आहे त्याच्या उक्तीतील द्वैत इथे सहज लक्षात येऊ शकतं. आणि लहान मुलाच्या भाषेमागील अनुभवांची द्विपदात्मकता जी आहे ना ती इथं आपल्याला ध्यानात येते. आणि मग यालाच काय म्हणतो आपण तर रूपक म्हणतो. म्हणजे एक गोष्ट पाहायची <clears throat> आणि त्या गोष्टीला काय म्हणायचं तर त्या गोष्टीला दुसऱ्या प्रकारची आपण जी संकल्पना आहे तर ती तिथं लागू करायची. म्हणजे वेण्या कोणाच्या आहेत तर वेण्या ह्या स्त्रियांच्या, समजा ती लहान मुलं असेल मग आईची असेल, बहिणीची असेल, वेणी तिने पाहिली केसांची त्या मुलाने, पण मग ते काय पाहतो सध्या आता तो वडाचं झाड पाहतो आहे. आणि वडाचं झाड पाहत असताना झाड वडाचं आहे ते पारंब्या आहे, पण तिथं तो पारंब्या न म्हणता तिथं तो काय म्हणतो, ती दुसरी संकल्पना तिथं लागू करतो की ह्या वडाच्या वेण्या आहेत. म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की मी तुम्हाला मग सांगितलं होतं मुखचंद्र म्हणजे मुख हेच चंद्र किंवा चंद्रासारखे मुख, म्हणजे चेहरा ही एक हे एक पद आहे आणि चंद्र हे दुसरं पद आहे. तर मग आपण काय म्हटलो सध्या, मुख हे पद एक आणि चंद्र हे दुसरं पद. तर चंद्र हे ही संकल्पना आपण मुखाला लागू केलेली आहे, तर याला आपण रूपक म्हणू शकतो. आणि ह्या रूपकासाठी नक्की शैशववृत्ती किंवा लहान मुलाची वृत्ती किंवा तशा प्रकारचं संवेदनशीलता असली तर त्या ठिकाणी ते रूपक ही संकल्पना चांगल्या प्रकारे आपल्याला अनुभवता येऊ शकते किंवा लेखकामध्ये ती असेल तर ते लेखक त्याच्यानुसार ते लिहू शकतो. तर याला रूपक असं म्हणतात किंवा रूपकानुसार सौंदर्य निर्मिती आपण करू शकतो. <coughs> पुढचा जी संकल्पना आहे मुलांनो ती आहे प्रतिमा. आता प्रतिमा म्हणजे नक्की काय, तर प्रतिमा म्हणजे समजा एखादी, आता सध्या आपण प्रत्यक्ष जर एखादा फोटो असेल समजून घ्या तुम्ही, किंवा फोटोला आपण काय करतो, तसबीर बनवून घेतो आणि तो फोटो लावतो, तर त्याला सुद्धा आपण प्रतिमा म्हणू शकतो. म्हणजे पण ती प्रत्यक्ष दिसते, भिंतीला लावलेली असते. अशा प्रकारची प्रतिमा साहित्यामध्ये अपेक्षित नाहीये हे तुम्ही समजून घ्या. तर प्रतिमा म्हणजे काय, तर प्रतिमा म्हणजे आपल्या भावना, विचार, संदर्भ, आपल्या विविध प्रकारच्या वैचारिक गोष्टी याला लेखक किंवा कवी मनातले मनात मूर्त स्वरूप देत असतो. मूर्त स्वरूप म्हणजे त्याला जेव्हा ते विचार मांडायचे किंवा लिहायचे तर ते ज्या पद्धतीने चित्रित होतात तर त्याला प्रतिमा म्हटलं जातं. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेस पण एक दोन तासांमध्ये सांगितलं होतं वास्तव आणि कल्पिताचा संबंध सांगताना. तर वास्तव आणि कल्पिताचं म्हणजे कसं, वास्तव गोष्टी आहेत त्याचा अनुभव घेणं आणि त्या कल्पनांच्या आधारे साहित्यामध्ये मांडणं. तर ह्या ठिकाणी बघा, प्रतिमा ही संकल्पना जी आहे ना मुलांनो, तर ते प्रतिमा ही संकल्पना कल्पनेतून तयार होणारी गोष्ट आहे. <coughs> येतं लक्षात. प्रतिमा हा भाषा आणि साहित्य यातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कवीचा जो अनुभव असतो तर त्या अनुभवाला सहज, स्वाभाविक आणि नैसर्गिक आकार लाभलेला असतो आणि तो आकार कशाद्वारे लाभतो, तर तो कल्पनेतून लाभतो आणि त्याला प्रतिमा असं म्हणतात. मग अलंकाराच्या निर्मितीमध्ये थोडीफार तार्किकता असते, कारागिरीचा अंश असतो, किंवा आपण जसं रूपकात पाहिलं उपमेय आणि उपमान अशा द्वैताची जाणीव अलंकाराच्या मुळाशी असते. या दोघांचे ऐक्य सांगणाऱ्या रूपक अलंकारातून सुद्धा ती जाणीव असते. अशी जाणीव प्रतिमेच्या निर्मितीमध्ये नाही, ते सरळ सरळ अनुभवातील लाभलेला एक आपल्याला प्रत्यक्ष रूप आहे असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्यामध्ये काय एक चैतन्यता आहे, सजीवत्व आहे, किंवा सगळ्या इंद्रियांनी घेतलेला तो अनुभव आहे, त्याला सेंद्रिय म्हणतो. आणि हे प्रतिमेचे विशेष आहे. <coughs> म्हणजे मला फक्त एकच सांगायचं तुम्हाला, प्रतिमा म्हणजे काय, तर प्रतिमा ही लेखकाच्या किंवा कवीच्या मनाच्या गाभाऱ्यामध्ये असलेलं चैतन्य, त्याचं असलेलं सगळं सहइंद्रियत्व, त्याचे विचार, भावना याला जेव्हा मूर्तरूप प्राप्त होतं ना, तर ती मूर्तरूप कल्पनेद्वारे प्राप्त होतं, म्हणजे साहित्यात उतरतं आणि ते जे विचार आहे, त्याची एक मांडणी आहे, त्याचं एक चित्र निर्माण होतं आपोआप, म्हणजे शब्दांतून सुद्धा. मग ते शब्दांतून निर्माण होणाऱ्या चित्राला किंवा प्रतिकृतीला आपण प्रतिमा असं म्हणू शकतो. <coughs> अशा प्रकारचा संदर्भ त्यांनी इथं मांडलेला आहे. डॉक्टर सुधीर रसाळ यांनी कल्पनाशक्तीच्या मुक्त विहारामुळे कवीला काव्यात्मक प्रतीती येते आणि ही प्रतीती म्हणजेच मानसिक प्रतिमांची रचना असं डॉक्टर सुधीर रसाळ असं सांगतात. आता अनेक प्रकारचे विचारवंतांनी याच्यावरती सांगितलं आहे. कोलरीज यांच्या मते प्रतिमेची निर्मिती हे कल्पनाशक्तीचे मूलभूत कार्य आहे. त्याने जिच्या आंतररचनेमध्ये परस्पर विरुद्ध आणि असंगत गोष्टींमध्ये एक समतोल आणि सुसंवाद साधलेला असतो ती प्रतिमा असते, अशी त्यांनी व्याख्या केलेली आहे. ठीक आहे. आणि अशा आधारे आपल्याला प्रतिमा म्हणजे काय हे नक्की समजू शकतं. ठीक आहे. प्रतिमा ही कल्पनाशक्तीमुळे निर्माण होते आणि लेखकाच्या किंवा कवीच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या संदर्भ संदर्भ विचार, अनुभव हे जेव्हा मूर्त रूपामध्ये किंवा लिहिण्याच्या अगोदर म्हणा, ते मनामध्ये जे काही चित्र निर्माण होतं भावनांचं, त्याला आपण प्रतिमा म्हणू शकतो, असं मी तुम्हाला इथं सांगतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण रूपक आणि प्रतिमा या संकल्पना अभ्यासलेल्या आहेत. इथं आपण थांबून घेऊया. मी सगळ्यांना धन्यवाद देतो.